तर गवसली. कुठं वानर मिळाला, कुठं ससो मिळालो, कुठं फटकुरा मिळाला. ते बघता बघता पण या रानात कुठं शिकार काही गवसली नाही. माझ्या धन्यानं सांगितलं मी मोर जातो, तू मोर ये म्हणून. आणि म्हणून धन्याच्या मागणं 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 पुढं पुढं जाते हा खरी, पण धन्या काही कुठं दिसायचाच बंद झाला. कारण त्याला दिसायचं बंद कसा झाला मला संशय येतो. कारण त्याला बघितलं ना तर लग्न करताना बरा होता, बाहेरून बोका कसा दिसला मला, पण लग्न झाल्यानंतर बघितलं तर 2-4 वर्षात नागोबा तयार झाला. कारण दिवसभर सकाळ दुपार संध्याकाळ ढूस आणि संध्याकाळी फूस अशी याची अवस्था झाली बघा. आणि यांनी लग्न तरी किती केली, 1 2 3 4 लग्न केले. 3 बायका याला बघूनच जाग्यावर मेल्या. चौथं लग्न माझ्या बरोबर केलं. म्हटलं एखादं पोर होईल म्हणून मी आशेवर होते. आता पोर कुठलं होणार, हे सुरकान मिळालं मला. हा सकाळ संध्याकाळ सोरा खाला की याची टकली खाली वरत नाही, मग पोरं काय कर्माची व्हायची, एक बी पोर झालं नाही. आता मी वांदोटी राहिली ती वांदोटी. आता वांदोटी सकाळी कुणी बघितलं तोंड सुद्धा बघत नाहीत माझं वांदोटी म्हणून. पण करणार काय आता, धनी जर आला नसेल तर आता करायचं काय, कुठं सोरा खातोय काय. धन्या
येत विजेते दिवी तळपती, येत विजेते दिवे तळपती, उघड्यावर पाप पाप लईत मी स्वैर जोगितो मद्याते प्याले, लईत मी जोगितो मद्याते प्याले, लईत मी स्वैर जोगितो मद्याते प्याले.
बघितलं याच्या तोंडावर बस पडलं ते. अरे मला सांग, सकाळ दुपार संध्याकाळ ढूस करतो आणि रात्रीचा फूस करतो. अरे सोरा खाऊन खाऊन तुझा खोका झाला. अरे सोरा खाताना जीवाला बरा, मग बोका होऊन मरशील. अरे फुगून फुगून मरणार म्हणून सांगते सोरा सोड.
फुगायचा.
हा अरे या सोऱ्यामुळं काय केलं, बायकांची वाट लावली ना रे तू. 3 बायका मरून गेल्या, चौथं लग्न माझ्या बरोबर केलं. मी आपली आशेवर जगत होती. या वर्षी पाळणं हलेल, पुढल्या वर्षी हलेल, पाळणं हलायला तयारच नाही. कारण तू सोरा खाला की तुझी टकली खाली वर. मग अरे आता म्हातारी झाली तेव्हा होती बरी. काय ए जवा तवा सांगतो खाते खाते तुझ्या बापाचं खाते ना मी.
खाऊन खाऊन
अरे अरे, मी माझ्या बापाचं खाते, तुझ्या बापाचं खात नाही. आणि जेव्हा तेव्हा माझ्यावर हे बघ, भानू, हे बघ, मी सांगून ठेवतो. हे बघ, पुढे येऊ नका. याला पिकलं का रे तू? उठ. अरे उठ. याला सोरा खातो आणि बायकोला मारायला धावतो. उठ. अरे उठ, दोन्ही डोके घातला. उठ. अरे उठ. सोरा खातो, सोरा खातो, सोरा खातो. उठ. हो.